त्यांनी देखील राज्यप्रमुखांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे असे अनेक जिल्ह्यातले आणि त्याचबरोबर मुंबईतले देखील अनेक पदाधिकारी शिवसेनेमध्ये दाखल झालेले आहेत प्रकारचे ते भिवंडी तालुका कल्याण तालुका ठाणे जिल्ह्यातील अनेक तालुक्यातले लोक आज आ, अनेक पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे मी त्यांचं मनापासून स्वागत करतो खरं म्हणजे ही प्रवेशाची प्रक्रिया आपल्यासमोर गेल्या दोन वर्षामध्ये सातत्याने सुरू आहे आणि म्हणून सातत्याने ही प्रक्रिया सुरू असल्यामुळे या ठिकाणी लोकांना आता विश्वास शिवसेनेवर आहे बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना धर्मवीर आनंदगी साहेबांच्या विचारांची शिवसेना आणि या शिवसेनेच्या आ, सर्व पदाधिकारी शिवसेनेमध्ये दाखल आहेत मोठ्या प्रमाणावर खरं म्हणजे या सर्वांचं मनापासून मी स्वागत कर करत असताना त्यांनी जो विश्वास दाखवलेला आहे या विश्वासाला कदापि तडा जाणार नाही असं देखील या ठिकाणी मी त्यांना विश्वास देऊ इच्छितो हे सर्व कार्यकर्ते शिवसेना वाढवण्याचं काम करतील शिवसेना ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण हे बाळासाहेबांनी दिलेला जो मूलमंत्र आहे तो पुढं नेण्याचं काम आम्ही करतो आणि म्हणून या अडीच वर्षापूर्वी बाळासाहेबांच्या विचारांचं सरकार आम्ही स्थापन केलं सर्वसामान्यांचं सरकार आम्ही स्थापन केलं आणि अडीच वर्षामध्ये जे काम आम्ही केलं ते आपण पाहिलेलं आहे आणि त्या कामाची पोचपावतीच विधानसभेच्या जा निवडणुकांमध्ये लोकांनी दिली आणि घरी बसणाऱ्या लोकांना घरी बसवलं काम करणाऱ्या लोकांना सत्ता दिली आणि या ठिकाणी लोकांना काम करणारे लोक पाहिजे आरोप आणि शिवाशाप देणारे लोक नको हे या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शिक्कामोर्तब झालेला आहे आणि त्याचबरोबर काही लोक म्हणत होती जेव्हा हरतात तेव्हा कोर्टाला शिव्या देतात आरोप करतात निवडणूक आयोगाला आरोप करतात त्याचबरोबर ई व्ही एम मशीनवर आरोप करतात आणि ते म्हणाले होते की आम्ही जनतेच्या न्यायालयात जाऊ आणि न्याय मिळवून घेऊ या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जनतेने देखील त्यांना त्यांची जागा दाखवलेली आहे आणि पैकी शिवसेनेने साठ जागा जिंकल्या आणि म्हणून या ठिकाणी खरी शिवसेना धनुष्यबाण आणि बाळासाहेबांच्या विचारांचे वारसदार यावर महाराष्ट्रातल्या जनतेने शिक्कामोर्तब केलेला आहे त्यामुळेच लोक एवढ्या मोठ्या प्रमाणावर शिवसेनेमध्ये दाखल होत आहेत हा पक्ष शिवसेना जो आहे हा बाळासाहेबांच्या विचारांचा दिग्गज साहेबांच्या विचारांचा आणि कार्यकर्त्यांचा पक्ष आहे इथं कुणी मालक नाही नोकर नाही सर्व कार्यकर्ते आहेत आणि म्हणून कार्यकर्तेच या पक्षात येत आहेत आणि या पक्षाला पुढे नेत आहेत टायगर मुळे ऑपरेशन टायगरचा चर्चा झाला. दिल्ली एकत्र आलेत तरी पत्रकार परिषद दिली. 7000 तुमचे संपर्क टायगर मुळे ठाकरे गटाचे सर्व खासदार दिल्ली आले एकत्र आले होते आणि त्यांनी पत्रकार परिषद दिली. काय घेतले त्यांनी? माझ्या संपर्कात सगळेच आहेत. मी मी मुख्यमंत्री असल्यामुळे अब सॉरी मी मुख्यमंत्री जेव्हा होतो मुख्यमंत्री जेव्हा होतो त्यावेळेस देखील माझ्याकडे सर्व पक्षाचे लोक येत होते आता मी उपमुख्यमंत्री आहे माझ्याकडे नगर विकास विभाग आहे माझ्याकडे गृहनिर्माण आहे माझ्याकडे एम एस आर डी सी आहे त्यामुळे कामासाठी आणि शिवसेनेकडे जी खाती आहेत न जी काही दहा बारा त्यासाठी लोक माझ्याकडे येतात त्यामुळे लोक संपर्कात असतात शेवटी लोकांना विकास पाहिजे त्यामुळे ल आता कुणी काय म्हटलं याच्यावर मी जात नाही मी कामाला महत्व देणारा विकासाला महत्व देणारा कार्यकर्ता संपर्क हा संपर्क पक्ष संघटना वाढवण्याचे चिन्ह दाखवतं का पक्से कुठला संपर्क जो तुमच्या संपर्कात अनेक खासदार आमदार म्हणता अरे बाबा ऑपरेशन कधी होणार ऑपरेशन कधी होणार ऑपरेशन तुम्ही या सर्व जे लोक संपर्कात येतात कामासाठी येतात याचा राजकीय अर्थ काढू नका बिलकुल राजकीय अर्थ काढू नका जे माझ्याकडे कामासाठी येतात त्यांना मी पक्ष विक्ष काय बघत नाही मी त्यांचं काम करतो आज विधानसभा राहुल गांधीने आज दिल्ली हा बोला राहुल राहुल काय राहुल गांधी राहुल गांधीजी म्हटलंय विचार लोकसंख्येपेक्षा हे एकच तुम्हाला मी सांगतो मला अनेक लोकांनी विचारलं ही लाट कसली आहे मी म्हणालो लाट नाही महालाट आहे माझ्या लाडक्या बहिणींची महालाट आहे लाडक्या बहिणींनी उतरून मतदान एवढ्या मोठ्या प्रमाणावर केलं लाडक्या भावानंही करायला लावलं आणि त्यामुळे हे विरोधकांना चारी मुंडे चित करून टाकलं ज्या सावत्र भावाने लाडक्या बहिणींच्या योजनामध्ये खोडा घातला होता त्यांना चांगला जोडावा लागावला आहे आणि त्यामुळेच या ठिकाणी त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे त्यांना अजून त्यांचा जो काही पराभव आहे तो पचनी पडलेला नाही पराभव मानायला तयार नाहीत त्या धक्क्यातून ते अजून बाहेर यायला तयार नाहीत आणि म्हणूनच जेव्हा जिंकतात तेव्हा ईव्हीएम चांगलं जेव्हा हरतात तेव्हा ईव्ही एम खराब जेव्हा हरतात तेव्हा निवडणूक आयोगाला शिवाय देतात आता मतदार यादीवर आरोप करत आहेत म्हणजे नाचता येणा ना अंगण वाकडं लोकांनी भरभरून मतदान केलं अरे अडीच वर्ष आम्ही जे काम केलं महायुतीने त्याचा परिपाक आहे त्याच्या कामाची पोचपावती दिली लोकांनी आणि त्यामुळे जे मोदी साहेबांनी देशामध्ये काम केलं त्यामुळे दिल्लीमध्ये देखील त्यांना आता पराभव दिसू लागलेला आहे आणि म्हणून आजपासून आरोप सुरू झालेले आहेत विधायकी अरे बाबा जा पात्र ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत त्या कुठल्याही आमच्या लाडक्या बहिणी या लाभापासून वंचित राहणार नाहीत आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना शुरू रहना है राहुल गांधी जो आरोप लगा, लगा रहे हैं, हैं कह रहे है कि में फर्जी वोटर जमा हो गए छह बजे के बाद भी मतदान हुआ इलेक्शन कमीशन पर आरोप बीजेपी पे आरोप एनडीए पर आरोप कैसे दिखता देखिए, ये जो विधानसभा में जो उनकी हार हुई है महाविकास आगाड़ी की उसमें से वो बाहर नहीं निकले उस सदमे में से वो जितना बड़ा शौक उनको लगा है फोर फोर्टी वोल्ट का कितने का होता है चार सौ चालीस वोल्ट का शॉप बैठा है उसमें बाहर निकलो आगे के चुनाव की तैयारी करो लेकिन उनको ये पता ही नहीं हो रहा है कि इतनी बड़ी हार कैसे हुई अरे बाबा ढाई साल हमने जो काम किया है उस काम का ये नतीजा है और लोकसभा में फेक नेरेटिव आपने फैलाया फेक नेरेटिव से कुछ वोट बटोरे लेकिन विधानसभा में हमारे महाराष्ट्र के लाडले बहिनी लाडले बहनों ने लाडले भाइयों ने लाडले किसानों ने लाडले सीनियर सिटीजन लाडले हमारे युवा सब ने मिलकर हमें वोट दिया है महायुति को वोट दिया है ये एक्सेप्ट करना चाहिए हार को एक्सेप्ट करना चाहिए जब हम हारते हैं तो हम कहते हैं ये लोगों का दिया हुआ कौल है लेकिन वो जब हारते हैं तो ईवीएम को गाली देते हैं चुनाव आयोग को गाली देते हैं कोर्ट तक को गाली देते हैं और अभी तो कहते हैं ये वोटर लिस्ट फर्जी है अभी यहाँ पर क्या कहे उनको और इसलिए मैं इतना ही कहता हूँ ये ये जो दिल्ली में भी चुनाव हारने वाले हैं, ये उनको पता चला है इसलिए ये ईवीएम, ये वोटर लिस्ट इसके ऊपर आरोप लगा रहे ये देश में जो आदरणीय प्रधानमंत्री मोदी जी जितनी बड़ी योजना करी अभी जो बजट बन गया बजट में तो ये बजट में आम आदमी के लिए सामान्य नागरिक के लिए कितना दिया जो नौकरी करते हैं उनको तो 12 लाख तक के इस पे इनकम टैक्स फ्री कर दिया क्या क्या नहीं किया इंफ्रास्ट्रक्चर के लिए किया किसानों के लिए किया है महिलाओं के, के लिए किया है युवाओं के लिए किया है लिए किया है और इसलिए इसका नतीजा लोग आने वाले सब चुनाव में एम, महायुति के और एनडीए के साथ रहेंगे अभी इनको इनके पैरों तली जमीन खिसक चुकी है इनको आरोप के सिवा कुछ आता नहीं है आरोप लगाए गए जितना उतना पब्लिक इनको हराएगी तो बात जितना आरोप लगाएंगे आपको मालूम है मुझ पर आरोप लगाया आदरणीय मोदी जी के ऊपर आरोप लगाया अमित भाई के ऊपर आरोप लगाया देवेंद्र जी के ऊपर आरोप लगाया क्या हुआ नतीजा लोगों ने वो उनको ऐसा मारा ए क्या कौन सा अमिताभ बच्चन के एक ही मारा लेकिन सॉलिड मारा वैसे हमारे मतदाताओं ने ये विधानसभा में एक ही मारा लेकिन सॉलिड मारा अभी उनको कुछ समझ में नहीं आ रहा ऑपरेशन टाइगर की काफी हो रही है शिवसेना यही टाइगर वाली पार्टी है शिवसेना टायगर की वाघ की पार्टी आहे असली वाघ और नकली वाग ये आपको मालूम है और मराठी में कहते है की वाघाच कातड पांघरून वाघ होता येत नाही त्याला वाघाच काळीज लाग आणि म्हणून आता बघा देखो आज महाराष्ट्र में क्या है महाराष्ट्र में सुपडा साफ हो गया गँड मिल गया क्यों क्योंकि हमने काम किया खाली सिर्फ फेसबुक लाइव से काम होता है क्या होता है क्या नहीं नहीं, नहीं। लोगों में जाना पड़ता है फेस टू फेस मिलना पड़ता है आरोप करके काम होता है क्या हम आरोप आरोप का उत्तर आरोप से देते हैं क्या नहीं मैंने कहा मैं आरोप का उत्तर आ, काम से दूंगा और वही हम कर रहे लोगों को वही चाहिए जनता को क्या चाहिए ये गाली गलोच आरोप ये नहीं पसंद लोगों के लिए क्या योजना बनाई है लोगों के लिए क्या विकास किया है ये लोग देखते हैं और चाहते हैं और वो हम कर रहे करते रहेंगे और ये इस देश को मोदी जी आगे बढ़ा रहे हैं इसलिए दिल्ली में भी बहुत बड़ी जीत एनडीए को आपकी लीडरशिप को पसंद आएंगे? कर रहे हैं लोग आपकी लीडरशिप को पसंद कर रहे हैं लोग कितने सारे सांसद जो है वो आपके साथ आ सकते हैं कितने लोगों से आपकी बात हुई है अरे भाई देखो मेरे साथ तो सब सब लोग मेरे से बात करते हैं सब लोग मेरे सब पार्टी के लोग मेरे से बात करते क्योंकि मैं काम करने वाला हूँ विकास निधि के लिए या और कुछ काम के लिए हर पार्टी के लोग मेरे से संपर्क में रहते इसका आप राजनीतिक अर्थ क्यों निकालते हो और इसलिए मैं इतना ही कहूंगा कि आपको आज के जिन्होंने प्रवेश किया है उन सबका मैं बहुत ही हृदय से स्वागत करता हूं जो विश्वास उन्होंने दिलाया है जताया है वो विश्वास को बरकरार रखने का काम हम करेंगे तो तो दरवाजा तो खुला तो है क्या जो तो आना तो चाहते हैं उनके क्या? लिए दरवाजा अरे हम मैं वर्षा में था तभी भी दरवाजे खुले थे इधर है इधर भी दरवाजे खुले हो प्रवेश हो अरे भाई काही करी राखो थोडा पिक्चर अभि बाकी पिक्चर अभी बाकी हे ट्रेलर आहे पिक्चर अभी बाकी झाली त्यानिमित्तानं अमित शाह यांनी सरकारचं आणि नार्को डिपार्टमेंट अभिनंदन केलेलं आहे दोनशे कोटी बिलकुल ड्रग फ्री मुंबई ड्रग फ्री महाराष्ट्र मला करायचं आहे या ड्रग मुळे या ठिकाणी जी काय तरुण पिढी बर्बाद होते आहे अशा लोकांच्या मुळाशी जायचं आहे त्यांची पाळंमुळं खोदून काढायची आहे त्यांना जेलमध्ये टाकायचं आहे आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर मुंबईमध्ये देखील मोठ्या प्रमाणावर हे ड्रगच्या विरोधामध्ये कारवाई सुरू आहे त्यामुळे ड्रग मुक्त मुंबई असेल महाराष्ट्र असेल आम्हाला ही तरुण पिढी ही आपल्या देशाचं भवितव्य आहे आणि म्हणून ते पोलिसांनी केलेल्या कारवाईचं अमित शाह साहेबांनी कौतुक केलेलं आहे मी अमित शाह साहेबांना धन्यवाद देतो थँक्यू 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 सर थँक्यू